नमस्कार साक्षीदार न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्रात राजकारण आता धर्मयुद्ध मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धती तुँ, बीजेपीची लाईन चालवणार असाल तर बीजेपीची लाईन चालवा तुम्ही चॅनल वाल्यानं उत्तरांना कशाला बोलवत आहे अजिबात बोलू नका विकासा प्रश्न असा आहे की तिथे ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना बी जे पीला धर्मयुद्ध मांडायचं आहे तिचं धर्मयुद्ध मांडतील आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला असा ब्लॅक आऊट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी असंच आहे त्याच्यामधलं तर तुम्हाला जो अजेंडा प्र करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल नाही आहात तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहात असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये बाळासाहेब केल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण धर्मावर आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं ते विकासाचे मुद्दे आहेत तिथे असणाऱ्या सोयाबीनचा भाव पडलेला आहे कापसाचा भाव पडलेला आहे सत्तेमध्ये सरकार आहे त्याच्यावरती असणाऱ्या देवेंद्र फडणवीस काही बोलत नाही आहेत तर धर्म युद्ध अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारा हिंदू आणि पंधरा टक्के मुसलमान आहेत पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणार हे करणार आहे तुम्हालाच असणार पहिल्यांदा असणार धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे पण मराठा विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळताय ना ते पहिल्यांदा लक्षात घ्या शेतकऱ्यांना पटंगी आणि गुजरातला पटेंगी असं सगळीकडेच बटेंगे चाललेलं नाही सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणारं आपण त्या आखाती देशासारखे असणारा परिस्थिती निर्माण करतोय का ही त्याच्यातला बाब आहे म्हणजे आता अकोल्यातलंच तुम्ही घ्या ना एका बाजला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार हे शे असेच जर शहरामधलं जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराच्या लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं बाळासाहेब हे सर्व राजकारण होत फॅक्चर्ड आहे कोणाला बहुमत नाहीये थँक्यू थँक्यू सरकारमध्ये वंचितची काय आम्ही असणार सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार हे इथं आता असताना कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे तुम्हाला राजकीय मॅन्डेट म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येक प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ हो याचं जा कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे माझ्या होता प्रश्न शेवटचा एक प्रश्न आहे आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं ज्या ताकदीनं तुम्ही फिरता ही एवढी ऊर्जा ऊर्जात येते कुठे ते निसर्गाला विचारा